सोलापूर शहरातील लष्कर परिसरातील नळबाजार चौक येथे आज सकाळी एक धक्कादायक घटना घडली. वाले कुटुंबातील 5 जण सकाळी घरातच बेशुद्ध अवस्थेत आढळून आले. या प्रकारामुळे परिसरात मोठी खळबळ उडाली आहे. राजमोहन सिंह बलराम वाले वय 33, रंजना राज बलराम वाले वय 25, विमलबाई मोहनसिंग वाले वय 52, हर्ष राज बलराम वाले, अक्षता राज बलराम वाले अशी बेशुद्ध अवस्थेत सापडलेल्यांची नावे आहेत. यापैकी एकाची प्रकृती चिंताजनक असल्याची माहिती आहे. स्थानिक नागरिकांच्या म्हणण्यानुसार सकाळी वाले कुटुंबियांनी दरवाजा उघडला नाही. वारंवार ठोठावूनही प्रतिसाद न मिळाल्याने शेजाऱ्यांनी दरवाजा फोडला. आत प्रवेश केल्यावर सर्वजण बेशुद्ध अवस्थेत आढळले. त्यांना तातडीने सिव्हिल हॉस्पिटलमध्ये दाखल करण्यात आले आहे. घटनेचे नेमके कारण अद्याप स्पष्ट झालेले नाही. मात्र अन्नातून विषबाधा झाल्याचा प्राथमिक अंदाज व्यक्त करण्यात येत आहे. पोलिसांनी या प्रकरणाचा तपास सुरू केला आहे.